माझ्यासारखाच प्रॉब्लेम आहे. कसं कनेक्ट करायचं ते?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात RK Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
धम्मोपदेशन वंदना झाल्यानंतर एका ज्या विषयावर तो धम्मोपदेशन केलं जातं, तर आज धम्मोपदेशनाचा जो विषय आहे तो विषय आहे बौद्धांचा बुद्ध धम्म आणि मानवता. आणि या विषयावर आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करणार आहे, विचार व्यक्त करणार आहे आपले भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय RK Bhatkar sir हे आजच्या विषयावर आपलं धम्मोपदेशन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अखिल विश्वाला शांतीचा, मैत्रीचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न, विश्ववंदनीय तर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या आदरणीय मीराताई आंबेडकर, आदरणीय भीमरावजी आंबेडकर, आदरणीय भैयासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला मी नतमस्तक होतो. आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा वंदनेचा उपक्रम बडनेरा येथील पंचशील बुद्धविहार येथे संपन्न होत आहे आणि या वंदनेचे प्रणेते आदरणीय प्रकाश आणि समस्त भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा अमरावती शहराचे पदाधिकारी यांना माझा सप्रेम जय भीम. आज वर्षावास प्रवचन मालिकेच्या निमित्तानं जो आपण प्रवचन मालिका राबवत आणि बुद्ध आणि मानवता माझ्याकडे विषय आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार पेरला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो साकारला आणि तो आपल्याला दिला. 2500 वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्ध आपलं राजगृह सोडून निघाले दुःखाच्या शोधात, मानवमुक्तीच्या शोधात. आणि मग हा जो स्वैराचार होता, हा जो जातीभेद होता, वर्णव्यवस्था होती, गौतम बुद्धाला ती दिसली. आणि मग त्यांनी दुःखाचा शोध घेण्यासाठी, त्या मानवमुक्तीचा शोध घेण्यासाठी आपला राजवाडा सोडला, आपले राजगृह सोडले आणि मानवाच्या कल्याणासाठी, मानवाच्या विकासासाठी ते भारतभर नाहीतर देश विदेशामध्ये फिरले. आणि त्यांनी पाहिलं की जिकडे तिकडे अंधकार आहे, दुःख आहे, क्लेश आहे आणि ह्या मुक्त करण्यासाठी, मानवाला याच्यातून मुक्त करण्यासाठी आपल्याला सधम्माची गरज आहे. आणि मग तथागत बुद्ध ज्ञानसाधनेसाठी बसतात एका वृक्षाखाली आणि त्या वृक्षाखाली त्यांना ज्ञान प्राप्त होते. तो वृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड होतं ते, त्याला आपण आज बोधिवृक्ष म्हणतो. जगामध्ये त्याला ती मान्यता पावलेली आहे की तो बोधिवृक्ष आहे, कारण तिथं तथागताला ज्ञानप्राप्ती झाली. हा ज्ञानी मनुष्य झाला आणि आपले ज्ञान वाटण्यासाठी मग आपल्याला जो धम्म समजला ते देण्यासाठी त्यांनी आपला जगभर अशी भ्रमती केली. त्या काळामध्ये भगवान बुद्ध पायी फिरत होते. त्यांचा हा धम्म, हा सधम्म सर्व जगामध्ये पसरला. आणि कशासाठी? तर मानव सुखी झाला पाहिजे, मानव संकटातून मुक्त झाला पाहिजे, त्याचे क्लेश संपले पाहिजे, मानवाला मानवासारखं मानवाने वागवलं पाहिजे. हा मानवमुक्तीचा जाहीरनामा घेऊन तथागत बुद्ध जगभर फिरले. आणि काही वर्षानंतर गौतम बुद्धांनी हा जो धम्म दिला, हा धम्म सगळ्या जगातील सगळ्या लोकांनी, सगळ्या जनतेने स्वीकारला. का स्वीकारला? तर यामध्ये, या बौद्ध धर्मामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि लोकांचा कल्याणकारी मार्ग आहे आणि म्हणून लोकांनी बुद्ध स्वीकारला. नंतरच्या काळामध्ये सम्राट अशोकाने सुद्धा बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि हा बुद्ध धम्म जगभर पसरवण्यास मदत केली. अशा या बुद्ध धर्मामध्ये मानवतेला फार मोठं स्थान आहे. माणसाने माणसासाठी जगला पाहिजे, हा आपला धम्म सांगतो. मनुष्याने मनुष्यासाठी, मनुष्याच्या कल्याणाकरिता आपण जगलं पाहिजे, कारण आपण मानव आहोत. आपण प्राण्यांवर दया केली पाहिजे, हा मानवाचा धर्म आहे. आणि आपण पाहतो की आज सर्व शहराचार झालेला आहे, अतिशय वातावरण गढूळ झालेलं आहे. धम्म अजून आपल्यालाही समजला नाही. फक्त जगामध्ये एकाच माणसाला धम्म समजला, जगामध्ये एकाच माणसाला बुद्ध समजला आणि तो म्हणजे आपला बाप डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. जगामध्ये कोणालाच बुद्ध अजूनही कळला नाही आणि आपण तो अनुकरणही करत नाही.
नुसतं पंचशील घेऊन बुद्ध धर्म आपण स्वीकारू शकत नाही. तर त्या पंचशिलामध्ये जे काही नीती नियम आहेत त्याचं आपण पालन केलं पाहिजे आणि त्या पालन करून त्याचं अनुकरणही केलं पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म लिहिला. कशाकरिता? तर माझ्या लेकरांना पाली भाषा तर ते शिकलेलेच नव्हते त्या काळात, ते यांना पाली भाषा येत नाही आणि आपले जे ग्रंथ आहेत ते पाली भाषेमध्ये होते. तर बाबासाहेबांनी शेवटच्या काळामध्ये अतिशय म्हणजे आजारी असताना सुद्धा त्यांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हे विनयपिटक जे काही आहेत बौद्ध धम्मग्रंथ त्याचा सार बाबासाहेबांनी आपला दिला आणि तो ग्रंथ म्हणजे बुद्ध आणि त्याचा धम्म. आणि त्याच्यासोबतच आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या आणि या 22 प्रतिज्ञेचं पालन आपण केलं पाहिजे. का दिल्या 22 प्रतिज्ञा? की आपण हिंदू धर्मामध्ये अजूनही गुरफटलेलो आहोत, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी बाबासाहेबांनी खुलेआम 22 प्रतिज्ञा 14 ऑक्टोबर 1956 साली दीक्षाभूमीवर वाचून दाखवल्या, स्वतःही ग्रहण केल्या आणि आपल्या अनुयायांना सुद्धा त्या 22 प्रतिज्ञा दिल्या. आज आपण चित्र पाहतो, कुठं काय 22 प्रतिज्ञा आहे, कुठं पंचशील आहे, कुठं बुद्ध आहे, कुठं बाबासाहेब आहे, सगळं स्वैराभार झालेलं आहे, तिकडे तिकडे स्वैराचार झालेला आहे. कोणीही बाबासाहेबाच्या नियमाचं तत्वाचं पालन करायला तयार नाही. सगळे आपापल्यासाठी झटत आहेत, फक्त समाजासाठी कोणीही पाहत नाही. समाज आपल्या नेत्यांनी तर दिला वाऱ्यावर सोडून, पण आपल्यातले जे काही विचारवंत आहेत त्या विचारवंतही सुद्धा एखाद्या खोप्यामध्ये जाऊन बसलेले आहेत, त्यांनाही धम्माचं काही घेणं देणं नाही. तर आपण ग्रामीण भागामध्ये आपण जे काही भारतीय बौद्ध महासभा आपल्याला बाबासाहेबांनी दिली, आपली मातृसंस्था, त्या मातृसंस्थेचं काम आपण करत आहोत, बाबासाहेबाचा विचार सांगत आहोत, तथागताचा विचार सांगत आहोत. कारण तथागताचा विचार हा मानवतावादी आहे. मानवाला जिवंत ठेवण्याचं कार्य धम्म करतो. माणसाने माणसाला मदत केलीच पाहिजे. आपण तर गुराढोरावर प्रेम करतो. बुद्ध सांगतो की प्राणी मात्रांवर दया करा. नुसतं दया करून चालणार नाही, नुसता प्राणीवर दया करून चालणार आहे का? त्याचा आपण अनुकरण केलं पाहिजे की इथं तर माणूस माणसाला विचारत नाही. अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, बुद्धाच्या काळात होते, बाबासाहेबांच्या काळातही होते आणि आजही चालूच आहे. अजूनही आपण माणूस म्हणून माणूस स्वीकारत नाही आहे, माणसाला माणूस म्हणून आपण स्वीकारत नाही. म्हणून आजही आपल्याला धम्माची गरज आहे, कारण धम्म आपल्याला मानवता शिकवतो, माणसाला माणूसपण देणारा आपला धम्म आहे. म्हणून आजही आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची गरज आहे. भारतीय बौद्ध महासभा तेच सांगतो. बाबासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभा का निर्माण केली?
बुद्धांचा धम्म का निर्माण केला? कारण की आपला हा समाज एक संघ राहिला पाहिजे, समाजाला एक दिशा मिळाली पाहिजे. हा मानव मुक्तीचा जाहीरनामा बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय बौद्ध महासभेतून आणि त्या आपल्या धम्मग्रंथातून दिलेला आहे, त्याचं आपण पालन केलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण हिची काही चळवळ चालवत आहोत भारतीय बौद्ध महासभेतर्फे. दर रविवारी वंदनेला आपण जातोच, धम्मदेशना देतोच आणि इतरही बाबासाहेब आंबेडकरांनी जे आदेश दिलेले आहे त्या आदेशाचं पालनही करतोच. म्हणून भारतीय बौद्ध महासभेने जो उपक्रम इथं राबवलेला आहे त्याचे प्रणेते आपले प्राध्यापक प्रकाश बोरकर सर आहेत. गेल्या 8 वर्षापासून त्यांचा उपक्रम सुरू आहे. हा 9व्या वर्षात त्याचा पदार्पण चालू आहे. आणि उद्देश हाच की बाबासाहेबाचा आदेश घेऊन आपल्याला धम्माचं कार्य करायचं. त्यांची तळमळ आहे, आपणही तळमळीने त्यांच्या पाठीमागं आहोत. कारण मानवतावादी धम्म जर आपल्याला जागृत ठेवायचा असेल, मानवाच्या कल्याणासाठी गौतम बुद्धांनी जो धम्म दिला तो वाढवायचा असेल, समृद्ध करायचा असेल, तर अशा या धम्माच्या चळवळीमध्ये आपण सक्रिय झालं पाहिजे आणि आपण हे कार्य करत राहिलं पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भीम.